Ready, start. अध्यक्ष महाराज, परवाच्या दिवशी माध्यमिक शिक्षण मोफत करण्यात यावे अशा प्रकारची मागणी या सभागृहात करण्यात आली होती. मी त्या संदर्भात सांगू इच्छितो की जे कमकुवत घटक आहेत, त्यांच्याजवळ पैसे नाहीत म्हणून ज्यांची मुले शिक्षण घेऊ शकत नाहीत अशा विद्यार्थ्यांना सवलत देण्याचा शासनाचा विचार आहे. जे फी देऊ शकतात अशा विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सोय केली तर ती गोष्ट बरोबर होणार नाही. तेव्हा ते सर्व तपासून पाहून त्या संदर्भात योग्य ते काय करता येईल याचा शासन निश्चितपणे विचार करील. विद्यापीठाचा आपण कायदा केला आहे आणि आज महाविद्यालयांची संख्या वाढत आहे. जेव्हा नवीन महाविद्यालय सुरू करण्याची परवानगी मागण्यात येते तेव्हा त्याबाबत शासन विचार करते. गेल्या वर्षी शासनाने असा निर्णय घेतला की आदिवासी भागामध्ये नवीन महाविद्यालय उघडण्यास परवानगी देण्यात यावी. दरवर्षी नवीन महाविद्यालय सुरू करण्याबाबत अनेक विभागातून मागणी करण्यात येत असते आणि त्याबाबतीत गुणवत्ता पाहून योग्य तो निर्णय घेण्यात येत असतो. शिक्षणाचा दर्जा सुधारण्याचे आणि विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करण्याचे प्रयत्न आपण चालविलेले आहेत. चांगले संस्कार घडविण्याचे काम शिक्षक करीत असतात, तसेच विद्यार्थ्यांना शिकविण्याचे काम शिक्षक करीत असतात. त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सुटले गेले पाहिजेत अशी शासनाची भूमिका आहे. मी या सदनास या निमित्ताने सांगू इच्छितो की शिक्षकांचे जे प्रश्न अनिर्णित आहेत ते सोडविण्याचा शासन जरूर प्रयत्न करीत आहे आणि यापुढेही करील. शेवटी असेही आहे की मागण्या कधी संपल्या आहेत असे होत नाही, कारण गरजेनुसार मागण्या या सातत्याने होतच राहणार आणि वाढतच राहणार. त्या बाबतीत शासनाची नेहमीच सलोख्याची व चर्चेची भूमिका आहे. आपण मागण्या मांडूच नयेत असे शासनाचे म्हणणे नाही. आपला तो हक्कच आहे व तो आम्ही अमान्य करीत नाही. परिच्छेद. शिक्षक हा कधी असमाधानी असता कामा नये, कारण त्याला शिक्षणासारखे महत्त्वाचे काम करावयाचे असते. एक नवी पिढी तयार करावयाची असते. तेव्हा त्याच्या घरातील विवंचना मिटल्याखेरीज तो हे कार्य चांगल्या प्रकारे करू शकणार नाही याची आम्हालाही जाणीव आहे. पण या सगळ्या गोष्टींचा विचार करीत असतानाच आपला शैक्षणिक दर्जाही वाढविण्याचे काम तसेच शिक्षणाची गुणवत्ता वाढविण्याचे काम आपल्याला करावयाचे आहे व त्यासाठी शिक्षकांचे सहकार्य अपेक्षित आहे.